नोव्हेंबर महिनो सुरू झालो की आमच्याकडे बेडे पाडूचो सीझन चालू होता. बेडे म्हणजे काय तर तुमका पुढे कळातच. बेड्याची पाडावकी वर्षातून 4 वेळा करूची लागता. बेडे पाडूचे असले की आम्ही सकाळीच घरातली सगळी कामं आवरतो, कारण बागात जाऊन पडलेले बेडे वेचून आणूचे असतात. बेडे वेचून आणले की त्यांका उन्हात सुकवचा लागता. साधारण 20 ते 22 निमरा बेड्यांका दाखवची लागतात, तेव्हा जाऊन खंय ते व्यवस्थित सुकतात. आज दादा काका येवचे असत बेडे पाडूक. काल रात्रीच त्यांका निरोप पोचवून इलो. घासूक थोडी भांडी झाली तर म्हटलं नदीर घेऊन जाऊया. बरोबर प्रसाद इलो, तेका माशे धरूचे असत. आमच्या पाटसून म्हशी इल्ले नदीर, त्यांकाय जरा पाण्यात बसाचा होता. त्यांचा पाण्यात बसान जायसर माझी भांडी घासान झाली.
आई, मासे धरूया.
माका नदीर जाताना प्रसादाचो लक्ष चुकवून जावचा लागता, नाहीतर माशे धरूचा ठरलेलाच.
प्रसादान ह्यो भात हाडल्यान घराकडसून मासे धरूच्यासाठी. ह्यो भात माशांका घालून तेका मासे धरूचे होत. तो मासे खाणार नाही, तेका फक्त मासे धरून त्यांका परत पाण्यात सोडूचा असतं. तर बघूया आता किती मासे धरतात ते. माझा चप्पल तुटला. अरे, मासा गावलेलो गेलो. एक गावला, एक सोड. हो बाई, बाबा, प्रसाद, बाबा, प्रसाद इल्लो. प्रसाद गेलो, इल्लो तो. दुसरं खंय गेलो? दुसरं खंय? हो बाई, धर, धर त्याका. धर, धर. आणि त्याच्यात सोड. बघूया.
हे बघ, पोहतात.
पाणी खराब झाला पण ता. दुसरं खंय? एकच दिसता.
दोन आहेत, हे बघ.
दोन असत हा.
या बाजूला आले.
हे बघ, हे बघ, हे बघ, प्रसाद इलो, प्रसाद इलो, प्रसाद घे. तीन गावले. धर.
सोड, खंय सोडतो? बरणेक सोड.
सोडले सोडले सोडले.
ती नाही गेले. ह्यो बघ, ह्यो बघ, प्रसाद धर, प्रसाद धर, प्रसाद धर, धर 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 ना, धर ना. तो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ.
इकडे इकडे अजून बाहेर पडला.
ते बरणेक लांब ठेव ना. हे बघ, हे बघ, घे.
अरे काय, अरे काय, काय गेलो गेलो. घरी घेऊन जाऊया ना.
घरात घेऊन जाऊया आणि काय करूया?
घरात घेऊन जाऊया आणि यांका पाळूया. मग जरा असं रोज खेळाक मिळतं त्यांच्यासोबत.
<laughs> माशांबरोबर खेळतो. त्याच्यासाठी फिश टँक लागता, त्यांका फिश टँक बनवतो लागता, ऑक्सिजन सोडतो लागता भितर वायरिंग करून. त्यांका खाऊक देऊ व्हाया रोज, त्यांचा खाऊक वेगळा असता, रोज रोज भात नाही खाणत ते, माशांचा खाद्य मिळता. इतके सगळ्या गोष्टी करूक शपाक होया आपणा. आमका लागता दुसऱ्यांनी भरवचा, माशांका कोण भरवतलो?
मम्मी.
<laughs> अशा रीतीने आम्ही 4 मासे धरलेले असत सक्सेसफुली आणि त्यांका आम्ही थोड्या वेळाने सोडतो.
नदीवरसून घराकडे इलय आणि जेवणाची तयारी सुरू केलय. आमच्याकडे कोकणात बऱ्याचशा पदार्थात खोबरा लागता. ह्या हत्याराक सुळको म्हणतत. आमच्याकडे कोकणात नारळ सोलूच्यासाठी सुळको ह्या पारंपरिक हत्यारच वापरला जाता. नारळ ओले असले काय सोण्णा भसाभसा येतत. आमका दिवसाक 2 तरी नारळ जेवणाक लागतत. थोडेफार नारळ सोलून त्यांची सोण्णा व्हरान मी निमरात टाकलय. सोण्णा निमरात सुकली काय चुलीक लावूक गावतत. चला आता तुमका बेडे दाखवते. बेडे म्हणजे सुपारीचा फळ. आमच्याकडे पिपळ्यान बेडे काढले जातत.
शांत शांत लय आता एक गेली, दुसरी दुसरी त्या बाजूला लावली आणि तिसरी त्या पाईप त्या लाकडात घुसवट.
बेड्याचो रंगच किती सुरेख दिसता ना.
हे आमचे दादा काका. कित्येक वर्षा दादा काकाच आमच्याकडे नारळ आणि बेडे पाडूचा काम करतत. बेडे उंचावरून खाली पडले की जमिनीक जोरात आपटल्यामुळे बागभर पसारतत. ते सगळे वेचून घराकडे नेवचे लागतत. दरवर्षी पावसात खंयतरी रानात बेडे अडकान पडतत. ते नजरेक दिसनत नाय आणि मगेर तेंका कोंब येतत आणि तेंचे पोफळी रुजतत. आमी असे पोफळी कोपळून टाकतो, कारण ते पोफळी कितपत लागतीत म्हणजे तेंका कितपत बेडे धरतीत ह्या सांगाक येणार नाय. बेडे बागासून वेचून घराकडे आणले की तेंका निमरात पगळून घालूचा लागता. 20 ते 22 निमरा दाखवली काय बेडे कुरकुरीत सुकतत. जसे भुईमुगाचे शेंगे वाजवले की आतमधल्या शेंगदाण्याचो आवाज येता, तसोच बेडो वाजवलो की सुकल्यानंतर त्याच्यातल्या सुपारीचो आवाज येता. आमच्याकडे सध्या नोव्हेंबर महिन्यातय पावस लागता. बेड्याची पाडावकी झाली आणि बेडे निमरात टाकले आणि त्याच्यावरती जर पावस लागलो तर बेड्याची साला असत ती सुपारीक चिकटान रवतत. तेका चोचे बेडे म्हणतत. पावसात भिजल्यामुळे बरीचशी सुपारी काळी पडता. असे चोचे सुपारी आणि काळे झालेल्या सुपारींचो दर खूप कमी असता. सुपारी रोज अलटून पलटून घालूची लागता, तरच ती सगळ्या बाजूनी व्यवस्थित सुकता.
ह्या जा माझ्या पाठी दिसता ह्या जायफळाचं झाड असा आणि आता मी तुमका झाडार पिकलेलं जायफळ दाखवते. ह्याच्यापूर्वी पण मी बऱ्याचदा दाखवलंय, पण ज्यांनी बघूक नाही त्यांका दाखवते. आता जायफळाचो सीझन संपत इलो, त्याच्यामुळे खंयतरी चुकारी जायफळा रवली जी उशिरा लागली, त्याच्यातला याक पिकला. चला काढूया.
हा बघा माझा जायफळ. मी ह्याका कोकणी डायमंड म्हणते, कारण ह्यो असो डायमंड सारखो उघाडता. ह्या त्याचा टरफल, ह्याचा बरीच लोक लोणचा करतात. ह्या काळ्या रंगाचा जायफळ, ह्याच्या आतमध्ये जायफळ असतं, ह्यावरचा टरफला आणि लाल रंगाची जी दिसता ती जायपत्री, जी आपण मसाल्यात वापरतो. ही आमची उज्ज्वला नदी आणि नदीच्या पलीकडे दिसता ता आमचा सुपारेचा बाग. त्याच्यात थोडेफार माडय असत. बेड्यांप्रमाणेच जायफळा सुद्धा नजर चुकवून पडान रवतत आणि ते काय कोंब इले काय त्यांची अशी रोपा रुजतत. आज नजर चुकवून वांदर कधी बागात इले कळाकच नाय. जून जायत इल्लो घड सबंद खाल्ल्यानी. खायले एक दोन फणे फक्त शिल्लक ठेवल्यानीत. बेडे सुकल्यानंतर त्यांचा आकारमान आणि रंग बदलता. साधारण 20-22 निमरा दाखवल्यानंतर आम्ही सुकलेले बेडे गोंट्यात भरून ठेवतो आणि मग आमच्या सवडीनुसार सोलूक घेतो. ह्या जा माझ्या हातात हत्यार दिसता तेका रापो म्हणतत. लाकडी मुठीचा ह्या लोखंडी हत्यार बेडे सोलूच्यासाठी वापरला जाता. सुपारी सोलून झाल्यानंतर त्याचा वेगवेगळा वर्गीकरण करूचा लागता. म्हणजे चोचे सुपारी वेगळी, काळी सुपारी वेगळी आणि पांढरी चकचकीत सुपारी वेगळी. ज्याप्रमाणे त्याचो लुक असतलो, म्हणजे बाह्य रूप असतला, त्याप्रमाणे त्याचे पैसे असतत. तर ह्यो सुपारीचो व्हिडिओ कसो वाटलो नक्की कळवा. पुढच्या वेळी असाच काहीतरी वेगळा घेऊन येते.